चला भाऊ बहिणीनो, मस्त अशी भजीची तयारी चालली. आज तुमच्या दाजीला गोदाड्या धुतले ते, म्हणून दाजीला भजी चाराच्यात भजी.
बाहेर चाललाय पाऊस.
गरम गरम भजी. पावसात साऱ्या गोदाड्या भिजल्या. धुवून आण.
चला, आता जेवण केलंय, पण नेमकं का आम्हाला निघायचं आणि पाऊस सुरू झाला. त्यात बायको म्हणा लागली भजे घेऊन जा जातानी.
मग काय, किती गोडवानी भजी करते. हाटेलाची प्रॅक्टिस करते, हाटेल टाकाव म्हणते, व्हेज नॉन व्हेज सासऱ्याला.
हम्म.
होय.
हम्म.
मी करते.
ए बाई, हो माग.
अबे थांबतो, मग काय करू इकडं.
तू टाक, मी ही करते.
<laughs>
शिवान्याला बटाटे कापाय न्यायचे हाटेलावर, बर का?
बर.
खुरापणी तर जळली, पण हे ढेकड्याचं कसं कुजून जाते ना.
ह्यो टायमिंगच आहे बरं का पावसाचा दुपारचा.
कुचली तर
या टायमिंगला पाऊसच येतो.
कुचली तर नवी शिवून आणायची नवी, तवर उघड झोपायचं.
आणि शिवायला किती पैसे घ्यायचे?
घरी शिवायची, आपल्याला काम काय दिवसभर. हाटीला सात भजी देते ती हा भाऊ बहिणीला, 20 रुपयाची का 30 रुपयाची? होय, बटाट्याची भजी किती देते?
हा. हम्म. 6 बजे.
20 रुपयाची.
हम्म.
तर गे पोरे पोरी.
मला वाटलं ती ठेवते.
आभाळ सगळं काळं झालं.
आजच्या दिवस तरी पाऊस नव्हता यायला पाहिजे, गोदाड्या वाळल्या असत्या आमच्या.
आता अजून उद्या या जर लवकर आला ना मग हे एखाद्याने कसा राडा व्हायचा.
तुमच्या म्हणण्यानुसार पाऊस यायचा म्हणल्या मग निसर्ग राजाला तुमच्या बंधनात राहावं लागल.
बंधनाचं नाही आम्ही म्हणे येत, पण ना.
उद्या तर लवकरच येत असतो.
हं.
उद्या तर पोळा आहे पोळा, आहे का नाही पोळा?
हम्म. गेलं खाली सरकलं.
पटकन आता नाही ना अजून लई बसता ये.
नाही नाही, पण इकडे समोर मोकळं झालंय ना.
वर आहे ना.
ती इकडं खाली आहे, डोंगराकडे इकडं.
पित्रीवणी आता रस्ता लई बरसात आहे.
चक्रीवाने चेहरा धरलाय.
लई पट्ट्या बसला. असंच होतं. मी इथं हप्त्यापाशी आली तवा. मी म्हणलं मला जाऊस तर येतच नसतं. मी इथं आली नाही भीतीच्या मोरं नेली होती. तडा तडा यायला लागलं, म्हणलं चला बाजार जाईन दाजीच्या.
मग काय?
गोदाडी भिजत उभं तर.
धुतलंय मम्मी, धुतलंय भाजा.
कांद्याला सांगितलं डाळीचं.
एक भाजा सुद्धा फुगलाय आहे का
कांद्याला दिलं
ओके, इकडे बघ. तुझ्या हाताचं सगळं फुगल.
रामदास दिला
माझ्यावानी? मी बी फुगते ना त्याच्यामुळं.
डाळीचं. नाही झालं तर काय रानात तवा शाळा.
चपात्या फुगतात, भजी फुगतात.
अगं माझ्यावानी ग, मी बी फुगते ना त्याच्यामुळं. पियाचं पेपर चालू आहे तर भाऊ बहिणींनो, पिऊ शाळेतून आली नाही अजून. कसं लागतंय?
भारी लागत आहे.
मिरच्या देऊ का तळून तुम्हाला?
हा, आहे तर काय जे.
मिरच्या नको. हा चालू बी नाही चटणी करून.
लय भारी झालं.
झाल्यात ना? खावा खावा. हाटील टाकल्यावर कशी काय मजा येईल तुम्हाला? मी हाटीलात बसवणार असं करायला, मी गल्यावर पाहिजे असणार, कस काय वाटेल मग?
अयो, आलाय मोठा.
अजून आला वय?
लय आला आता.
आता काय खरं नाही बाबा.
मी लय घातलं नाही का मला.
म्हणजे उघडतय येतय, उघडतय येतय. हा
मग काय?
हे रस्ता आहे ना कोंगलायला त्या दगडाला मिळला आणि थिर झालंय ना आता.
हा.
आता कोंगलाय आलाय पाऊस.
एकदा काही ना मी प्याराला खाल्लं ना, सारखं खाते.
बाय लावून दिले आता 5-10 मिनिटं. रस्ता आहे मोठा.
नाही टाकू का हो खरंच मी हाटील
मोर उतारलं तिथं
हम्म?
टाकू का? हा?
फातिबाच्या डोंगराला बी उतारले.
हा, तुझ्या हातचा मसाले भात लय भारी होतो, मसाले भाताचं पण टाक.
काय काय चला काय.
माझा नाही बरं का एवढा. हो बघ किती खालती उतारले.
बाई मला इथं करून खाऊ वाटाना जीवाला आपल्या, मीच उपाशी राहते.
फातिबाच्या डोंगराला किती उतारले. हो बघ, तिथं गाडी येतोय का काय काय नाही.
हाटीलात लई हे आहे.
तिथं तिथे आलंय का? हा.
आपलं साधं हाटील टाकायचं, आपण जशी माणसं आहेत तशी.
हो तुला दावती काय मुंबईला पाऊस आहे.
10ला 6 आणि 20ला किती?
तुम्ही असल्यावर संग मी काय भीती वय वय व तुम्ही संग असल्यावर आपण हिकडची दुनिया तिकडं करू की.
हम्म? मग काय?
पिलटीत घेते म्हणे. मी कधीच बनवत नाही भावा बहिणीनं असली भजी फिजी काय, कवा तरीच असतंय.
झालंय म्हणायचं ना.
खाऊन सांगावं कसलं झालं.
शिवण्याने खाल्लं ना, भारी झालाय म्हणते.
शिवणे.
सगळी कपडे भिजवून जमत नव्हतं, बरं झालं बाई ती साड्या नाही तर ही केल्या. कपडेच वाळा ना ते कुठं नुसती भिजवून ठेवावी ती कपडे बाई. हा.
हम्म.
वास सुटायचा कुमारी ह्यात घरातलं काय.
पावसातच भिजत जावं लागतंय काय मला गाडी आता.
ती जर्किंग घालून जायचं, पण थांबा, तोंडाला शिताड लागते.
कवर थांबते, एखादी गाडी आली तिकडे खाली व्हायला मग.
पाऊस येतोय, समोरच दिसत नाही.
नाही उघडायचं दिसत काही लवकर ये.
अहो पाऊस उघडू द्या मग जावा, लय गायवर नका येऊ.
उघडून संध्याकाळी मग.
मग कॅन्सल करा काम.
ते
मग काय तर लय मोरच बोलत असताव तुम्ही. पावसात गाडी चालवायला दिसत नाही, तोंडाला शिताड लागते तर.
मोर सायकल खापले हाला अशी आबळ हाला ना टकोरवर बरोबर थापून बसले बसले. वारं सुटले मोर गेलं ना मग मोकळं होत असतं मोर.
अहो पण यंदा स्थिर पाऊस आहे ना, लय वार कावदान नाही झालं कधी.
हम्म. नाही नाही, आपल्याला पानकळाच पुन्हा उन्हाळ्यात झालाय.
हा.
पानकळाचा पाऊस झालाच नाही आपल्याला. पाऊसच उन्हाळ्यात झालेला.
आणि त्योच तो आपल्याला उन्हाळ्यात पाणी देतो या उशिरा झाल्याला.
आणि ती पाऊस झाला म्हणून बोरच सोक्त बसलं आमच्या ना, आमच्या बोरला पुन्हा पाणी कमी पडलं होतं.
असं ना.
म्हणजे लवकरच पाऊस झाला ना उन्हाळ्यात.
हा, आमच्याला नव्हतं पडलं यंदा.
आमच्याला पडलंय. पानकळाचा पाऊस आला नाही आपल्याला.
तरी बदलाय झाला म्हणायचं पाऊस.
जडग मिटवले दिसका पाऊस पानकळा चालू झाला तेव्हा जडग येतंय नुसतं टिप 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 टिप.
हा, 8-8 दिवस उघडनाच.
हा, असं पाणी वगावे का कुठं दना दना.
हा. उद्या पोळ्या करूच तर आपलं हीच करावं बाया. काय म्हणतात त्याला, पुऱ्या आणि ती.
काय म्हणते? हा पुऱ्या.
मग काय?
कुठं नाही तर चपात्या पुऱ्या सुद्धा खाल्लं की तेलकटाने घस तोडते या, आणि पोळ्या तर करूनच खाऊ वाटाना त्या. काय सांगावं बाई, केलं की माणूस शिनलेवानीच होत, ते खाऊच वाटत नाही परत.
नाही नाही, ते वासाने माणसाच पोट भरत आहे. जे
हा.
सकाळचा
करीत ना त्याचं वासानेच पोट भरल्यासारखं होतं.
सकाळचा जर केला, दुपारचं जर झाला तरच
हा.
हा, वास घेतला ना तोंडाला पाणी सुटतं आणि खायला लागलं ना खाऊच वाटत नाही जास्त.
पोटात पोळी जाईल. नाही तर संध्याकाळी जेवायचं म्हणलं ना पोळीच होत नाही.
म्हणूनच म्हणते आपलं उद्याच्याला साधं जेवण बनवा बाय.
ते पोळी खाऊशी वाटत, पुरणपोळी नाही खाऊशी.
हम्म.
उद्या अमावस्या असेल.
हा.
हा,
अमावस्या.
आमोश्या उद्या.
बैल पोळा.
तुमच्या भजा फुगत होता, फुटलाच.
मग
हे पण फुटलं.
खा ना, घे ना तू.
झालं खाईन.